अनेक वेळा असेही होत असते की एखादी व्यक्ती दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून अन्य व्यक्तीच्या कृत्यासाठी मनाई मागत असते की ज्यामुळे त्याला काही कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागत असते. जसे की समजून चालूयात, रमेशने सुरेशच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी स्वतःचे घर बांधण्याचे प्रयत्न केलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये रमेशने असे अतिक्रमण करून बांधकाम वगैरे करू नये यासाठी कोर्टाने रमेशला मनाई हुकूम द्यावा यासाठी सुरेश कायमस्वरूपीच्या मनाईसाठीचा दावा दिवाणी न्यायालयामध्ये दाखल करू. दिवाणी न्यायालयाचे कामकाज संपून त्यामध्ये अंतिमरित्या न्यायनिर्णय होण्यास बराचसा कालावधी लागतो आणि या कालावधीपर्यंत रमेश त्याचे बांधकाम करून घेईल आणि असे होऊ नये म्हणून दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत रमेशने माझ्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून बांधकाम वगैरे करू नये अशी तात्पुरत्या स्वरूपाची मनाई कोर्टाने रमेश विरुद्ध द्यावी अशी सुरेश त्या दाव्यामध्ये तूर्तातूर्त मनाईसाठीचा अर्ज देऊन मागणी करतो. आणि असा स्टे किंवा अशी मनाई मंजूर करण्यासाठी सुरेशकडे किंवा सुरेशच्या केसमध्ये या तीन बाबी असणे कायद्याने आवश्यक असतात आणि या तीनही बाबी जो सिद्ध करतो किंवा हे तीनही मुद्दे जो सिद्ध करेल कोर्ट त्या पक्षकाराच्या बाजूने असा मनाईचा अर्ज मंजूर करतात. मग या तीन बाबी कोणत्या आणि त्या कशा सिद्ध करता येतात याबाबतच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, ही जी मनाई असते या मनाईस तूर्तातूर्त किंवा तात्पुरती मनाई असे म्हणतात. तसेच इंग्लिशमध्ये या मनाईस टेम्पररी इंजंक्शन म्हणतात, परंतु आपणाकडे याच कायदेशीर बाबीला स्टे दिला असे म्हणले जाते. जसे की कोर्टाने बांधकामात स्टे दिला, खरेदी विक्रीचे व्यवहार करू नये म्हणून स्टे दिला वगैरे. त्यामुळे सर्वांना समजण्यास सोपे व्हावे म्हणून आपण या इंजंक्शनला, ह्या मनाईला स्टे असेच म्हणूयात. साधारणपणे ज्यावेळेस वादी असा स्टे मागण्यासाठी न्यायालयासमोर जातो त्यावेळेस कोर्ट तीन मुद्दे काढतात. पहिला मुद्दा म्हणजे प्रायमा फेसी केस म्हणजेच प्रथमदर्शनी केस. दुसरा मुद्दा म्हणजे बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स म्हणजे न्यायाचा समतोल आणि इरिपेरेबल लॉस म्हणजेच कधीही भरून न येणारे असे नुकसान. आता या तिन्ही बाबी जो पक्षकार त्याच्या बाजूने प्रथमदर्शनी सिद्ध करेल कोर्ट त्याच्या बाजूने या मनाईचा आदेश करतात. जसे की अगोदर पाहिलेल्या उदाहरणामध्ये सुरेश अगोदर सांगितलेल्या तिन्ही बाबी सिद्ध करत असेल तर आणि तरच कोर्ट रमेश विरुद्ध मनाईचा आदेश मंजूर करतात. उलट पक्षी सुरेश त्या बाबी सिद्ध करू शकला नाही तर सुरेशचा तात्पुरत्या मनाईचा अर्ज नामंजूर केला जातो. मग या तिन्ही बाबी कशा सिद्ध केल्या जातात हे देखील आपण याच उदाहरणामधून समजावून घेऊयात. अगोदर पाहिलेल्या उदाहरणामध्ये समजा सुरेशने रमेश विरुद्ध असा तात्पुरत्या मनाईसाठीचा अर्ज दिलेला असेल तर सुरेशला पहिल्यांदा हे सिद्ध करावे लागेल की त्याच्या बाजूने प्रथमदर्शनी केस आहे. प्रथमदर्शनी केस म्हणजे काय हे जाणून घेण्याअगोदर प्रथमदर्शनी म्हणजे काय हे आपण जाणून घेऊ. बघा, ज्यावेळेस कोर्टासमोर असा स्टेसाठीचा अर्ज दाव्यासोबत दिला जातो त्यावेळेस कोर्टास त्या वादीचा पुरावा पाहता येत नाही, कारण पुराव्याची स्टेज अद्याप खूप लांब असते. त्यामुळे कोर्टाने वादीने त्याची केस मांडताना त्याच्या अर्जामधील कथन योग्य आहे का हे पाहणे आवश्यक असते आणि कोणत्याही प्रकारचा पुरावा न घेता कोर्टास हे ठरवायचे असते. याकरिता या स्वरूपाच्या मनाईसाठी प्राथमिकदृष्ट्या कोर्टास काय दिसते हे कोर्ट पाहत असते, त्यामुळे यास प्रथमदर्शनी केस असे म्हणले जाते. आता अगोदर चर्चा केलेल्या उदाहरणामध्ये सुरेशला प्राथमिकदृष्ट्या हे कोर्टासमोर सिद्ध करावे लागेल की सुरेशच्या बाजूने प्रथमदर्शनी केस आहे. मग हे सिद्ध करण्यासाठी रमेशने केलेल्या अतिक्रमित क्षेत्राची मालकी सुरेशला आहे याबाबत कागदोपत्री पुरावे कोर्टासमोर दाखल करणे सुरेशला आवश्यक राहते. त्याचबरोबर रमेश त्याच्या क्षेत्रामध्ये बांधकाम करणार आहे हे सुरेशला कळाले याबाबत देखील काही पुरावा दाखल करणे कायद्याने आवश्यक राहते. जसे की रमेश सुरेशच्या क्षेत्रामध्ये बांधकाम करणार असेल तर त्याने तेथे बांधकामासाठी खड्डे घेतलेले असतील, तसेच स्टील, सिमेंट, वाळू अशा प्रकारचे बांधकामाचे साहित्य देखील आणून ठेवलेले असेल तर या बांधकाम साहित्यांचे फोटोग्राफ देखील सुरेशने या कामी दाखल करणे आवश्यक राहते. आता सुरेश त्या प्रॉपर्टीचा मालक आहे हे मालकी हक्काच्या कागदपत्रांवरून सिद्ध होऊन जाते. तसेच रमेश अतिक्रमण करून बांधकाम करण्याच्या तयारीमध्ये आहे हे फोटोग्राफवरून देखील सिद्ध होऊन जाईल. म्हणजेच प्रथमदर्शनी केस सुरेशच्या बाजूने आहे हे कोर्टासमोर सिद्ध होऊन जाते. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स, की ज्यामध्ये न्यायाचा समतोल कोणाच्या बाजूने आहे हे कोर्टासमोर प्रथमदर्शनी सिद्ध करावे लागते. बघा, आपण न्यायदेवताच्या हातामध्ये एक तराजू पाहतो आणि या तराजूचे झुकते पारडे ज्याच्या बाजूने असेल त्याच्या बाजूने न्यायाचा समतोल आहे असे मानले जाते. आता अगोदर पाहिलेल्या उदाहरणामध्येच सुरेशच्या स्टेच्या अर्जास रमेशने म्हणणे देऊन ही बाब स्पष्ट केली की सुरेश ज्या जमिनीवर स्वतःची मालकी सांगत आहे ती जमीन त्याच्या मालकीची नाही, त्याच्या मालकीची जमीन पूर्व पश्चिम अशी आहे आणि तो दक्षिण उत्तर त्याची मालकी सांगत आहे. ही बाब सिद्ध करण्यासाठी रमेशने त्याचा खरेदी दस्त, नुकतेच मोजणी केलेल्या नकाशाची कप्रत तसेच गटाचा लागूपुरता नकाशा दाखल केला की ज्यामध्ये हे स्पष्ट होते की जी जमीन सुरेश त्याची आहे असे म्हणतो ती जमीन सुरेशची नसून रमेशच्या खरेदीची आहे आणि यामुळे न्यायाचा झुकता तराजू किंवा न्यायाचा समतोल हा रमेशच्या बाजूने आहे असे कोर्टात दिसून येते. आता तिसरा आणि शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे इरिपेरेबल लॉस. म्हणजे जर मनाईचा आदेश म्हणजे स्टेचा आदेश दिला गेला तर अपरिमित असे नुकसान कोणाचे होणार आहे हे पहा. बघा, आपण आता पाहत असणाऱ्या उदाहरणामध्ये हा तिसरा मुद्दा लागू करत असताना कोर्टाकडून हे पाहिले जाते की जर आता स्टे मंजूर केला गेला तर कशानेही भरून न येणारे असे नुकसान होणार आहे. कारण जर एखाद्या पक्षकाराचे नुकसान होणार असेल तर कोर्ट त्याच्या बाजूने न्यायनिर्णय करतो. मुद्दा पाहताना सुरेशला अपरिमित नुकसान होणार आहे का हे पाहताना कोर्ट असा विचार करतात की सुरेशच्या मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये खरोखरच बांधकाम होत आहे का रमेशच्या म्हणण्याप्रमाणे रमेश त्याच्या स्वतःच्या प्रॉपर्टीमध्येच बांधकाम करत आहे. हे ठरवल्यानंतर बांधकाम झाले तर कोणाला आणि कसे नुकसान होणार आहे हे कोर्टातर्फे ठरवले जाते आणि स्टेच्या अर्जाचा न्यायनिर्णय केला जातो. अशा प्रकारे या तीन बाबी तुमच्या फेवरमध्ये असतील तर आणि तरच कोर्ट स्टेच्या अर्जाचा न्यायनिर्णय तुमच्या बाजूने करतात.
आता अनेकांचा असाही प्रश्न असतो की कोर्टातर्फे या तीन मुद्द्यांचा विचार व्यवस्थितपणे झालेला आहे हे आपणास कसे कळणार? तर बघा, ज्यावेळेस स्टेच्या अर्जाचा न्यायनिर्णय केला जातो त्या न्यायनिर्णयामध्ये आपणास हे स्पष्ट दिसते की कोर्टाने अगोदर तीन मुद्दे काढलेले असतात आणि या प्रत्येक मुद्द्याला वादीचे काय म्हणणे आहे, प्रतिवादीचे काय म्हणणे आलेले आहे, त्यामधून कोर्टाने या तिन्ही मुद्द्यांवर कोर्टाचे मत मांडलेले आपणास दिसून येते आणि यामधूनच आपणास हे कळते देखील की कोर्टातर्फे तिन्ही मुद्द्यांचा विचार केलेला आहे. परंतु असे झाले तरीही ज्या पक्षकाराविरुद्ध हा निर्णय गेला गेलेला असतो त्या पक्षकाराला वाटते की न्यायनिर्णय चुकीचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तो पक्षकार झालेल्या न्यायनिर्णयाविरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकतो आणि तसा न्यायनिर्णय स्वतःच्या बाजूने करून देखील घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टे म्हणजेच मनाई तुमच्या बाजूने करून घ्यायची असेल तर हे तीन मुद्दे तुम्हाला सिद्ध करावे लागतील या बाबतीमध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.